आज माझ्या वयाची मी साठ वर्ष पूर्ण करतोय आणि याचे तुम्ही सगळे साक्षीदार आहात. साक्षीदार आहात म्हणण्यापेक्षा तुम्हीच या ठिकाणी हे हा छोटा खाणी कार्यक्रम घडवून आणलेला आहे. पण याच्याबरोबरच आज आपण हा जो काय परिवार आपला जमलेला आहे, हा नवपरिवर्तनाच्या नावाखाली आपण सर्वजण जमलेला आहोत आणि ह्या नवपरिवर्तनच्या नावाखाली आपल्याला सर्वांना एकत्र करण्याचं काम विरेश मोडखरकर, त्याचं कुटुंबीय आणि राजा कडू, त्याच्यानंतर त्यांना जोडलेले सगळे, मग किशोर असेल, प्रमोद असेल, संजीवन म्हात्रे सारखा एक आपला राज्यस्तराचा एक कलाकार या ठिकाणी जोडले गेले आणि त्या सगळ्यांना पाहून मीही जोडलो गेलो. आज मला सुद्धा या ठिकाणी मी नंतर हिशेब केला, पूर्ण काढला गाण्यांच्या आधारावरती, तर पंचवीसवा दिवस बरोबर आजचा आहे त्याच्यामध्ये. पण त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे विरेश न सलग निरंतर या ठिकाणी शंभर दिवस पूर्ण केले. म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे फिटनेसच्या माध्यमातून हा सुरू झालेला मार्ग आहे आणि त्याच्यानंतरतून नंतर आपण हा संवर्धनाकडे आपण त्याचा मार्ग आपण बदललेला आहे. आणि आता पूर्णपणे या ठिकाणी ह्या गडाचं संवर्धन करण्यापेक्षा म्हणजे जी आहे जी वास्तू या ठिकाणी पारंपरिक पद्धतीची आहे, मग ती शिवकालीन असेल किंवा कधीपासूनची असेल, त्याला आता एक वेगळ्या प्रकारचा आकार यायला लागलेला आहे. हा आता तालुकापर्यंत मर्यादित राहिला नसून संपूर्ण आता नव्या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रावर हळूहळू ह्याचं लोण पसरलेलं आहे. याला एक वेगळ्या प्रकारचं पर्यटनाचं स्टेटस, त्याचं महत्व हे निश्चितपणे उभं राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये विरेश मोडखरकर त्याच्या कुटुंबाचा फार मोठा वाटा आहे आणि आपल्या ह्या परिवर्तनचा वाटा आहे. त्याच्यामध्ये हा शंभरावा दिवस जो आहे हा खूप काही सांगून आज जातो आहे याच्यामध्ये. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की माझ्या साठाव्या दिवशी तुझा या ठिकाणी परिवर्तनाच्या माध्यमातून हा शंभरावा दिवस, त्याच्यामुळे माझ्याही तो स्मरणात राहील याच्यामध्ये. कारण एक माझ्या वाढदिवसाच्या दिवशी काय काय घडलं किंवा आता काल काल परवा जी बायपाससाठी ज्याच्यासाठी दोन हजार आठ पासून दोन हजार आठ दोन हजार आठला मी पहिला पत्रव्यवहार केला पालकमंत्री आणि नकुल पाटलाच्या माध्यमातून. दोन हजार दहाला त्याची सिडकोच्या बोर्डामध्ये अठ्ठावीस कोटीची त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली, परंतु खारफुटीमुळे तो काम थांबलेला होता आणि तो दोन हजार अठराला पुन्हा त्याचं टेंडर झालं, त्याची कॉस्ट पंचेचाळीस कोटी झाली, जी जे मतेला काम मिळालंय. पण पुन्हा एकदा ते खारफुटीमुळे थांबलं, न्यायालयात गेलं त्याच्यामध्ये हरित न्यायालयामध्ये, आणि त्याचाही निकाल काल आला. आणि नेमका साठाव्या दिवशी हा शुभशकुनच आहे उरणकरांसाठी. मला माझ्या मनामध्ये जी तलमल आहे त्याचं जे काम करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे बारा वर्षापूर्वी सुरू केलेलं कामाचं फलित का होईना आज आलं. करल ब्रिजच्यासाठी अठ्ठावीस वर्ष संघर्ष झाला संबंध उरणकरांचा, परंतु दोन हजार बारा आठ पासून त्याच्यामध्ये माझा पाठपुरावा होता. करल खोपटा ब्रिज हा बॅरिस्टर अंतुरेने ऐंशीला सुरू केला, नव्वदला पूर्ण झाला, पण नव्वद ते चौऱ्याण्णव तो तसाच पडून होता. संजीवन तू लहान असेल तेव्हा, कारण सत्तावीस वर्षापूर्वी आता काम केलं त्यांनी. एक महिना पाच दिवस श्रमदान केलं, एक महिना पाच दिवस. महाराष्ट्राचं सार्वजनिक बांधकाम खातं फेल्युअर गेलं होतं, पण भराव दोन वेळा वाहून गेला राहत नाही.
मला कुठल्याही प्रकारचा टेक्निकल याचा सिव्हिलचा शिक्षण नसताना मी ते करून दाखवलं. हे उरणचं काम जे जे आपल्याला शक्य झालं, जे जे आपल्याला वाटलं की हे जनतेच्या हितात आहे ते हातामध्ये घेतलं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ते पूर्ण नेण्याचा प्रयत्न केला. दिनेशने एक उल्लेख केला की आणि मी शंभर टक्के मी एखाद्या कामामध्ये हात टाकला तर त्याला शेवटापर्यंत नेल्याशिवाय राहत नाही. म्हणजे माझे एफर्ट्स जे आहेत, माझे प्रयत्न कधीही कमी पडत नाही. तर या ठिकाणी सुद्धा विरेश आणि आता आपल्या परिवर्तन जी काय मोहीम आपल्या हातामध्ये घेतली, जोपर्यंत मी हातापायानी या ठिकाणी येतो तोपर्यंत तिथे येईल. आणि जी काय राजकीय आणि सामाजिक जे काय चाळीस वर्षाचा जो अनुभव आहे त्याच्यातून ज्या काय ओळखी पालखी आहेत त्याचा कुठं प्रशासनामध्ये उपयोग लागेल, गरज लागेल तिथे शंभर टक्के करण्याचा आपण तो प्रयत्न करू. आणि आपण हा सर्वांनी जो परिवर नवपरिवर्तनाच्या माध्यमातून जी काम हातामध्ये घेतले ते पूर्णत्वाला नेऊ असं आजच्या साठव्या दिवशी मी या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या साठव्या दिवशीपेक्षा विरेशने जी शंभरवी गाठलेली आहे या ठिकाणी, आपण प्रत्येकाने या ठिकाणी पण केलं पाहिजे की माझेही शंभर दिवस झाले पाहिजे. पण जेव्हा आपले शंभर होतील तेव्हा विरेश आणखी दोनशे पुढे गेला.